Amravati 25 दिसंबर को वंचित बहुजन महिला आघाड़ी द्वारा तथा वंचित बहुजन महिला द्वारा पूर्वलिखित ग्रंथ मनुस्मृति दहन का कार्यक्रम आयोजित हुआ. बरसों पूर्व भारत रत्न बाबा साहेब आम्बेडकर द्वारा महिला समाज की अवभावना के संदर्भ में मनुस्मृति ग्रंथ का दहन किया गया. 25 दिसंबर को मनुस्मृति दहन का कार्यक्रम भारत रत्न बाबा साहेब आम्बेडकर चौक में मनाया गया, जिसमें भारी मात्रा में वंचित बहुजन महिला आघाड़ी की अनेक सदस्य उपस्थित थी.
25 डिसेंबर मनुस्मृती दिन दहन आहे, कारण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृती या ग्रंथाचं दहन केलं होतं आणि हे दहनही त्यांनी सहस्त्रबुद्धेंच्या हस्ते केलं होतं. हे विशेष त्याची नोंद घ्यावी असं मी या ठिकाणी सांगते आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली, तर या ग्रंथामध्ये असणारी जी सगळी विषमता आहे, जी स्त्री पुरुष विषमता आहे, जी शूद्रांची विषमता आहे या ठिकाणी, त्यामुळे शूद्रातिशूद्र आणि स्त्रिया या देशातील मुक्त व्हाव्यात, परंपरेच्या, रूढीच्या, अंधश्रद्धेच्या सगळ्या याच्यातून, चातुर्वर्ण वर्णव्यवस्थेच्या जातीय गुलामगिरीतून त्या मुक्त व्हाव्यात, याकरिता त्यांनी मनुस्मृती जाळली आणि भारतातील सर्व महिलांना, सर्व जाती जमातीच्या सर्व महिलांना त्यांनी मुक्त केलं आणि संविधानामध्ये त्यांनी त्यांचे अधिकार त्यांना बहाल केले. म्हणून आजचा दिवस आपण दरवर्षी हा सन्मानाचा दिवस, महिलांच्या मुक्तीचा दिवस म्हणून आपण साजरा करीत असतो.
अशोक भाई जोशी, Vidarbha news, Amravati.